तर नमस्कार मित्रांनो, Ritu Prasad Comedy Couple या
ए अरे थांब, मी पण आहे इथं. कुठं नमस्कार मित्रांनो म्हणला की, तर नमस्कार मित्रांनो. तर काय म्हणतात त्याला, आपल्याकडे म्हणजे मोबाईल पकडायला फोन नाही, त्याच्यामुळे आपण रिंग लाईटला मोबाईल लावून व्हिडिओ काढायला लागलोय.
हम्म.
तर नमस्कार मित्रांनो, Ritu Prasad Comedy Couple या चॅनलवर तुमचं सर स्वागत आहे.
स्वागत आहे.
तर ही जी बोलली होती ती आता मी वाक्य पूर्ण करून टाकलं. तर आता मेन महत्त्वाचं मुद्द्यावर येऊया आपण. म्हणजे Ritu प्रेग्नेंट आहे ही गोष्ट आम्ही का सांगत नव्हतो. आज ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे सोशल मीडियावर मी का टाकत नव्हतो की बाबा Ritu प्रेग्नेंट आहे, ह्या सगळ्या गोष्टी मी एवढ्या उशिरा का सांगितल्या.
कारण की आम्हाला असं वाटत होतं की नाही का म्हणजे लोक कमेंट करणारे तर म्हणजे माहितीच आहे तुम्हाला काय काय लोक कसे कमेंट करतात, त्यांच्या कमेंट वाचून आमचं मन दुखलं नाही जावं म्हणून आम्ही म्हटलं बाबा ह्या सगळ्या गोष्टी सोशल मीडियावर
तर म्हणजे पाक खालच्या पातळीला जाऊन कमेंट करते ती, म्हणजे सोशल मीडियावर म्हणजे असं आणायलाच नको. कसं आहे ना, म्हणजे लोक कमेंट करताना आहे ना, म्हणजे समोरच्याचा विचार करत नाही, ती इतकं वाईट कमेंट करतात की बाबा म्हणजे आम्ही कसं एक प्रकारचं मनोरंजन करायचा प्रयत्न करतो की बाबा आम्ही यूट्यूबला आम्ही कसं आहे माहिती आहे का,
म्हणजे आमच्या जे लाईफमध्ये जे घडतं आम्ही ते सगळं सांगायचा प्रयत्न करतो.
आम्ही आहे ना तुम्हाला आमची फॅमिली समजतो अजून, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आम्ही शेअर करायला बघतो. पण काय त्यात म्हणजे नालायक लोक असतात नीच, ती त्या अशा कमेंट करतात ना, त्यांनी कमेंट केलं ना ती मन दुखतं आमचं, म्हणजे इतक्या घाण कमेंट करते ती त्यांना म्हणजे.
आम्ही इग्नोर करायचा प्रयत्न जरी केला पण काय होतंय मनाला लागतात त्या गोष्टी.
पण ती कसं मनाला लागतं ना, म्हणजे असं काय लोक असतात ती म्हणतात अरे बघ की तुझ्या व्हिडिओवर किती वाईट कमेंट आली, तुला असे कमेंट करतात लोक, तसं कमेंट लोक करतात लोक.
हां,
तर ह्या सगळ्या गोष्टी बघून आहे ना कुठंतरी मन आमचं दुखतं. त्याच्यामुळे मी म्हणजे सोशल मीडियावर आहे ना Ritu प्रेग्नेंट आहे कोणाला म्हणजे सांगणार पण नव्हतो, दाखवणार पण नव्हतो, या गोष्टी करणार नव्हतो आम्ही.
सांगणारच नव्हते म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी येणारच नव्हत्या म्हणून पण
म्हणजे पण म्हणलं जाऊ दे म्हणलं, म्हणजे असं आता मला पश्चाताप होतोय की बाबा आम्ही का लवकर तुम्हाला सांगितलं नाही.
<laughs> कारण की आता आम्ही खुशच आहे म्हणायचं आहे का नाही,
पण आम्ही इतकं खुश आहे ना की बोलायचं काम नाही मित्रांनो. तर खूप लोक म्हणजे असं आम्हाला म्हणजे असं चांगलं सपोर्ट करते, चांगल्या कमेंट, वाईट कमेंट करणारे काय आहेत ती चार पाच लोक आहेत ती.
कारण की खूप आणि आम्हाला वाटलं नव्हतं की एवढं आम्हाला प्रेम भेटेल म्हणजे नाही का, म्हणजे कमेंटमध्ये इतकं म्हणजे मी तर वाचते ना जेव्हा मला एवढं भारी वाटतं की Ritu तू तुझी काळजी घे, परत तू आरूला उचलत जाऊ नको, वजन म्हणजे वजन उचलत जाऊ नको, केस उकळी सोडत जाऊ नको, म्हणजे एक फॅमिली कसं सांगते.
मग काय काय जण असं बोलतात म्हणजे म्हणजे आपल्या घरातली जेवढं सांगत नाहीत तेवढी अशी आपली युट्यूब फॅमिली आम्हाला सांगते की बाबा म्हणजे तुम्ही आम्हाला एकदम फॅमिलीसारखं अटॅच झालाय, आमचे ब्लॉग आल्यानंतर तुम्ही बघतात, हे करतात, अजून त्याच्यावर रिॲक्ट करतात.
हम्म म्हणजे एक फॅमिली सारखंच तुम्ही समजून सांगता. आणि काय काय जण तर वाट बघत असतात की कधी व्हिडिओ टाकतो आपण नाही का, म्हणजे त्याच्यासाठी वाट बघत असतात, ते सुद्धा कमेंट करतात की तुम्ही लवकर व्हिडिओ टाकत जावा, आम्ही वाट बघतो. तर ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा मी वाचते ना कमेंटमध्ये तेव्हा मनाला इतकं भारी वाटतं की म्हणजे खूप छान वाटतं.
आणि तुम्ही आमच्या काय म्हणतात त्याला, आणि तुम्ही आमच्या आरूला बिरूला म्हणजे एवढं प्रेम देता, म्हणजे आरून बोलल्यावर तुम्ही चांगले रिॲक्ट करता, कमेंटमध्ये चांगले हे करता. तर खरंच आम्ही तुमच्या मनापासून आभार आहे. म्हणजे एवढी मोठी फॅमिली आमच्यासोबत जुडली गेलेली आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून. खरंच या गोष्टीचं मला खूप भारी वाटतंय. अजून आता मला असं वाटतं की बाबा मी लवकर म्हणजे तुझ्या प्रेग्नेंट होती त्याला आम्हाला सांगायला पाहिजे होतं.
पश्चाताप होते आता, सांगायला पाहिजे नव्हतं.
<laughs> पण विषय कसं आहे माहिती आहे, म्हणजे लक्ष लगी सांगता येत ना गोष्टी.
हम्म
म्हणजे आता प्रेग्नेंट असल्यानंतर ते म्हणतात ना, काय म्हणतात ती सांगायचं नसते कुणाला, ही नसते त्या गोष्टी.
हम्म, तीन महिने तर म्हणजे सांगायचंच नसतं असं म्हणतात सगळेजण.
हां, पण त्याच्यामुळे म्हणजे आम्ही म्हणजे काही गोष्टी सांगत नव्हतो लवकर लवकर. तर Ritu ला कितवा महिना आहे ही मी तुम्हाला लवकरच सांगणार आहे मित्रांनो. त्याच्यासाठी मी सेपरेट स्पेशल ब्लॉग बनवणार आहे. कारण तर आपल्या लाईव्हवर जरी कोण आलं तर सगळेजण विचारतात Ritu ला कितवा महिना आहे, Ritu ला कितवा महिना आहे.
हा
तर मित्रांनो Ritu ला कितवा महिना आहे ना तर मी तुम्हाला नक्की सांगणार आहे. आपला ब्लॉग येणार आहे त्याच्यावर पण. पण आता ब्लॉग काढायचा मुद्दा असा होता की म्हणजे काही लोक निगेटिव्ह कमेंट करतात, त्या निगेटिव्ह कमेंटकडे आम्ही आता लक्ष द्यायचं सोडून दिलं.
हा
कारण तर आमच्यासोबत एवढं चांगलं पब्लिक आहे, आमच्यासोबत तुमचं प्रेम आहे. म्हणजे काही लोक म्हणजे कसं आहे ना, दहा आंबे हा एका दुसरा असतात, म्हणजे दहा आंबे चांगले असते, एका दुसरा आंबा त्यात खराब निघतो.
असतात एकात दोन असतातच,
मग त्या एका खराब आंब्यापाय आपण पूर्ण म्हणजे आंबे काही सोडून द्यायचे ना, ते एका दुसरा खराब आंबा आहे ना ते असं उचलायचा डायरेक्ट फेकून द्यायचा, उचलून साईडला नाही काढायचा, असं उचलायचा डायरेक्ट तिकडे फेकून द्यायचा, त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही.
तोच साईडला काढायचा, मग फेकून द्यायचा. हा
किती फालतू कमेंट करतात करू द्या. आता पण म्हणजे मी काल ब्लॉग टाकला होता, त्याच्यावर काय तर म्हणजे काय बरं त्याच्यासाठी पण मी मी स्पेशल त्याच्यावर व्हिडिओ बनवणार आहे.
भांडवल काय म्हटलं,
म्हणजे कुणी जी आपल्याला वाईट कमेंट केली ना त्याचं डायरेक्ट पोस्टर लावून म्हणजे त्याचं नाव जी करून आहे ना मी त्याच्यावर पण व्हिडिओ बनवणार आहे मित्रांनो. कारण तर काय माहिती आहे का, त्यांनी पाक खालची पाती सोडून पाक कमेंट करते ती.
म्हणजे विचारच करत नाही की समोरच्या मनाला लागन आणि आता ते लोक आनंदी, आपण कसं काही या गोष्टी सा असं बोलायला पाहिजे हा विचार पण करत नाही.
हां, पण त्यांना काय प्रॉब्लेम आहे जर का हा त्यांना जर का आमचे व्हिडिओ बघायचे नसतील तर बघू नका. म्हणजे जर का तुम्हाला चांगलं बोलता येत नसेल ना तर कुणाचं वाईट बोलून मन पण दुखवू नका.
आणि आम्ही व्हिडिओ टाकणार, आम्ही काढणार व्हिडिओ, कारण की तुमच्या एका कमेंटमुळे आम्ही थांबणार नाही.
हां,
कारण की आमची जी फॅमिली आहे, जी आमची वाट बघतात व्हिडिओसाठी, आम्ही त्यांच्यासाठी नक्कीच काढणार. आणि खरं तर आम्हाला खूप चांगलं वाटतं की ते लोक आमचे व्हिडिओ बघून आनंद होतात, त्यांना कमेंट करून सांगतात, त्यामुळे आम्ही त्यांच्यासाठी तर बंद करू शकत नाही.
अजून त्यांनी आम्हाला कमेंट कमेंटच्या माध्यमातून खूप काही गोष्टी सांगतात बाबा की म्हणजे मला खूप चांगलं वाटतं की घरच्यांपेक्षा भारी सांगतात. म्हणजे त्यांनी असं एक फॅमिली झाली त्यांनी, म्हणजे त्यांनी आमच्या एक प्रकारच्या घरचे आहेत, त्यांनी आमची फॅमिलीच आहे.
एक फॅमिली सारखं
फक्त एवढंच की आम्ही एकमेकांना बघत नाही, त्यांनी आम्हाला बघतात पण आम्ही त्यांना बघू शकत नाही.
हम्म
पण त्यांच्या कमेंट वाचून मन असं म्हणजे प्रसन्न होऊन जातं की बाबा खरंच शपथ म्हणजे आपण हां म्हणजे एक अशी फॅमिली आम्ही कमवली सोशल मीडियाच्या माध्यमातून.
हाय, म्हणजे आपले म्हणजे आपल्याला सपोर्ट करणारे भरपूर आहेत. हे जे
ह्या गोष्टी खरंच खूप म्हणजे खूप भारी वाटते ती. अजून आज मी सोशल मीडिया चालू केली, आज मला एवढे जीवाभावाची माणसं भेटली. खरंच मला आज म्हणजे मनापासून त्या व्यक्तींचे आभार मानायचे ज्यांनी आमचं म्हणजे आमच्याबद्दल म्हणजे चांगला विचार करते ते. खूप लोक असे आहेत की बाबा त्यांना आमच्याबद्दल खूप चांगले विचार करतात, चांगल्या कमेंट करून सांगतात,
चांगलं वाटतंय. आणि खरं तर त्यांची कमेंट वाचूनच आम्हाला आहे ना म्हणजे असं असं पूर्ण असं हा
पुढे व्हिडिओ काढायला, नवीन नवीन ब्लॉग करायला प्रोत्साहन भेटतं. म्हणजे अजून आम्हाला म्हणजे व्हिडिओ करू वाटते ती.
असं वाटतं की बाबा नाही बाबा आपण किती जरी कंटाळा आला ना तरी पण आम्ही म्हणतो नाही आपण एक तरी व्हिडिओ काढून टाकायलाच हवा.
<laughs>
आता पण ह्यांना <laughs> कंटाळा आलता पण हा पण नाही म्हटलं आपले व्हिडिओ बघायला वाट बघत असतात.
कारण तर आपली हा मी झोपणार होतो आता. आता किती वाजले मित्रांनो तुम्हाला कळणार नाही, तर बघू शकता टायमिंग दहा वाजून छप्पन मिनिटं झाली ती आत्ता. तर हां
मगाशी लाईव्हला सुद्धा आलं तर तेव्हा एक जण म्हटलं तुम्ही रोज व्हिडिओ टाकत जावा.
तर मित्रांनो आम्ही ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यासाठीच करतोय. अजून तुमच्या आम्हाला चांगल्या कमेंट येतात, त्याच्यामुळे आम्हाला म्हणजे खूप म्हणजे खूप भारी वाटतंय.
लय भारी वाटतं, खूप छान वाटतं. आणि बाबा एकात दोन कमेंट करतात त्यांच्याकडे आता आम्ही लक्ष देत नाही.
त्यांच्याकडे लक्ष नाही जाणार म्हणजे
आणि उलटा आम्ही आता पश्चाताप व्हायला लागला की खरंच आम्ही लवकरात लवकर ही गुड न्यूज तुम्हाला सगळ्यांना सांगायला पाहिजे नव्हती.
आम्ही गुड न्यूज नाही सांगितली म्हणजे या गोष्टीचा आम्हाला आता पश्चाताप व्हायला.
<laughs> पश्चाताप व्हायला लागलाय. पण ठीक आहे चला जाऊ द्या, काय नाही.
पण नाही, खरंच सगळी लोक सारखी नसतात, ही बरोबर आहे.
हा
म्हणजे हाताची पाची बोटं सारखी नसते ती, काही जण वाईट असतात, काही जण चांगले असतात.
नसतात.
म्हणजे हा पैशासाठी करतात.
काय जण म्हणतात पैशासाठी करताय तुम्ही. हा
तर तुम्हाला काय समजायचं ते समजा. म्हणजे जे लोक म्हणजे आम्हाला वाईट कमेंट करतात ना, आम्हाला आम्ही त्यांना कुठे गिनतच नाही.
समजा. हम्म
कारण तर तुम्हाला तुम्ही स्वतः तोंडानं वाईट बोलताय म्हणजे असं तुमच्यावर संस्कार नाही चांगले केले, त्याच्यामुळे तुम्ही इकडे नाही तर काय म्हणते त्याला, तुम्हाला कोणतर काय बोललं असेल तुम्ही त्यांचं फ्रस्ट्रेशन, त्यांचा राग तुम्ही आमच्यावर काढताय असं मला वाटतंय.
ती पण बरोबर आहे.
तसंच असं ना काय तर म्हणजे कोणतर तिकडे काय तर बोलतंय, तिकडे त्यांना काय बोलता येत नसेल समोरच्या व्यक्तीला, तर इथे टायपिंग करायचं टाकायचं.
त्यामुळे इथे टायपिंग करायचं <laughs> टाकायचं.
कारण तर
काय काहीचे टायपिंग पण व्यवस्थित नसते, <laughs> काय पण बोलून टाकतात.
हां काय पण म्हणजे टाकते म्हणजे असं त्यांना बोलायचं एक असतं बोलते ते.
जा जाऊ दे, आम्ही काही मनावर घेत नाही आणि आम्हाला तुम्हाला कोणाला वाईट पण बोलायचं नाही. तुम्हाला आवडत नसेल आमचे व्हिडिओ, फक्त आम्ही एकच भाषेत बोलणार की बाबा तुम्ही बघू नका आमचे व्हिडिओ बस.
हम्म. काय म्हणजे तुम्ही नाही बघितलं म्हणजे आम्हाला काय फरक पडणार नाही.
कारण की आम्ही फक्त तुमच्या एका व्यक्तीसाठी आम्ही टाकत नाही व्हिडिओ, आम्ही आमच्या फॅमिलीसाठी टाकतो व्हिडिओ.
हम्म. जे आमच्याबद्दल म्हणजे चांगले, जे आमचे आम्हाला चांगले कमेंट करतात, ज्यांना आमचे व्हिडिओ आवडतात, तर आम्ही त्यांच्यासाठी व्हिडिओ बनवतोय.
आम्हाला प्रेम करतात, आम्हाला सपोर्ट करतात, आम्ही त्यांच्यासाठी करतो.
आम्ही काय तुमच्यासाठी म्हणजे जी लोक वाईट कमेंट करतात ना आम्ही त्यांच्यासाठी व्हिडिओ बनवत नाही. जे आमची फॅमिली आहे ना, यूट्यूब फॅमिली, जे आम्ही जीवाभावाची माणसं जोडलीत, जे आमचं पब्लिक जोडले, आम्ही त्या पब्लिकसाठी व्हिडिओ करतोय.
पण खरंच हे ह्या एक चार पाच दिवसात तर खरंच काही गोष्टी म्हणजे नाही का असं कळून चुकल्या की खरंच आपल्याला एवढं सपोर्ट करतात हे सगळेजण. हा आणि पण कशावरनं कळलं ही कमेंट करून आम्ही लाईव्हला येतो जेव्हा सगळेजण येतात भेटतात, सगळेजण काळजी घेतात, जेवण करत जा रे तू लवकर, परत स्वतःची काळजी घेत जा, परत वजन उचलत जाऊ नको, तुझी नजर काढून टाक, असं सगळं जर बोलतात ना तेव्हा खरंच खूप भारी वाटतं की म्हणजे नाही का घरातली एक मोठं माणूस, आपली आई किंवा सासू किंवा आजी कसं बोलत असतात तसंच तुम्ही सगळेजण समजून सांगता, ते त्या गोष्टी खूप भारी वाटतात मनाला की बाबा ठीक आहे आपल्याबद्दल चांगले विचार करणारे पण माणसं आहेत आणि हीच माणसं आम्ही कमवलीत बस.
हां खरंच म्हणजे
लोकांना वाटतं की आम्ही पैसे कमवण्यासाठी करतो, पण नाही, चांगले माणसं पण आम्ही कमवलीत.
तर मित्रांनो आता आम्ही आहे ना, तर आज आपल्या लाईव्हवर विषय पण झाला होता की आम्ही काय नवीन गाणं करणार आहे. तर मित्रांनो लवकरच आम्ही एक नवीन गाणं तुमच्यासाठी घेऊन येतोय. तर जसं तुम्ही आपल्या पहिल्या गाण्याला प्रेम दिलं तसं तुम्ही आपल्या दुसऱ्या पण गाण्याला प्रेम द्या, दुसऱ्या पण गाण्याला सपोर्ट दाखवा. अजून मी गाणं करू की नको ही पण मला तुम्ही सांगा. जर का तुम्ही ही व्हिडिओ म्हणजे पूर्ण बघितला नसेल तर याच्यासाठी मी वेगळा व्हिडिओ एक बनवून टाकतो.
हम्म.
तर त्या व्हिडिओमध्ये मला नक्की कमेंटमध्ये सांगा की मी नवीन गाणं करू की नको. अजून आपला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. अजून लाईक करा.
आणि ज्यांनी व्हिडिओ पूर्ण बघितला असेल त्यांनी गाण्याबद्दल बोला, म्हणजे आम्हाला पण कळेल की तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितलाय म्हणून.
हा अजून काय म्हणतात, हा अजून आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, अजून व्हिडिओ शेअर करायला विसरू नका मित्रांनो. आपल्या
आणि मला कितवा महिना आहे हे तुम्हाला <laughs>
बघायचं ना तर लवकरच मित्रांनो, आता मी उशीर नाही लावणार, तर लवकरच मी सांगणार आहे. आपला पुढचा ब्लॉग तोच असेल, तुला किती महिना लागलाय. तर मित्रांनो त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर करा, म्हणजे आमच्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. अजून आपण दररोज लाईव्ह येतोय, आपण दररोज संध्याकाळी नऊ वाजता लाईव्ह येतोय, तर आपल्या लाईव्हचं नोटिफिकेशन पण तुमच्यापर्यंत येईल. तर टाटा बाय बाय, पुढील ब्लॉगमध्ये लवकर भेटू.
भेटूयात.
बाय.
बाय.